लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महिनाभरापासून रंगलेला विधानसभा निवडणुकीच्या 32 दिवसांमधील प्रचाराचा कलगीतुरा आता अगदी अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय. पुढच्या 2 तासात प्रचाराच्या तोफा या थंडावतील. राज्यातील मातब्बर नेत्यांनी नाशिक जिल्ह्याचं मैदान तर गाजवलंच. महायुतीच्या पश्चिम मतदारसंघाच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ काल उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांची जाहीर सभा झाली. 2 टर्म आमदार राहिलेल्या सीमा हिरे यांनी प्रचारात अगदी पहिल्याच दिवसापासून आघाडी घेतली आहे. आज भव्य बाईक रॅलीच्या माध्यमातून त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. युवा शक्तीला सोबत घेऊन आणि महिला पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन सीमा हिरे यांच्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. आज सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 9, 10 आणि 11 मधून भव्य अशा बाईक रॅलीचं आयोजन केलेलं होतं. मोतीवाला कॉलेज या ठिकाणाहून बाईक रॅलीला प्रारंभ झाला. महिलांच्या सहभागामुळे आजची बाईक रॅली ही विशेष ठरली. नाशिक पश्चिम मतदारसंघातून आपल्या लाडक्या बहिणीला लीड देण्यासाठी सर्वांनी एकजूट करायचे, मोठ्या मताधिक्यानं सीमा हिरे यांना निवडून द्यायचे असं आवाहन यावेळी आरपीआयचे जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे यांनी केलेलं आहे. तसंच भीमानंद काळे यांनी देखील यावेळी सीमा हिरे यांच्या विजयाचा दावा केलाय.
विभागामध्ये आपण झंझावात दौरे केलेले आहेत, प्रचार केलेला आहे. 9 नंबर प्रभागामध्ये देखील आपण काही कमी नाही. काही याच्या अगोदर आम्ही तुम्ही पण होता रॅली, आपण 2 दौरे झाले, परंतु आज मोतीवाला कॉलेज येथून या तमाम महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी नेत्यांनी ठरवलं की आपल्याला आता मोतीवालापासून सुरुवात करायची आणि सुरुवात होत असताना या विभागामध्ये देखील ताईंची कामं आपण बघितली. पश्चिमच्या त्या टोकाच्या मतदारसंघापर्यंत तर गंगापूरच्या टोकापर्यंत असेल, शिवाजीनगर या सर्व भागामध्ये अतिशय चांगली कामं आहेत.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सुजान जनता माझ्या व्यक्तिमत्वाची, माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीची, माझ्या प्रामाणिक आणि निरपेक्ष जनसेवेची तुलना माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवारांशी करत आहे आणि त्यातूनच येणाऱ्या निष्कर्षामुळे जनता या निवडणुकीत पुन्हा माझ्याच पाठीशी आहे असा विश्वास सीमा हिरे यांनी आज बोलताना व्यक्त केला. सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ आज मोतीवाला कॉलेज या ठिकाणून बाईक रॅलीला प्रारंभ झाला. फटाक्यांची आतिषबाजी करत ढोलताशांच्या गजरात बाईक रॅली काढण्यात आली.
नंतर ही बाईक रॅली ध्रुवनगर परिसर, शिवाजीनगर, श्रमिकनगर, अशोकनगर, सातपूर कॉलनी, सातपूर परिसरातून मार्गस्थ झाली. युवा शक्तीला सोबत घेऊन सीमा हिरे यांनी आज एक प्रकारचं या रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन केलंय. आजच्या बाईक रॅली प्रसंगी माजी नगरसेविका संगीता जाधव, माधुरी बोरकर, भीमानंद काळे, रामहरी संभेराव, भगवान काकड, सुधाकर जाधव, नारायण जाधव, गौरव बोडके, रवींद्र जोशी, दशरथ लोखंडे, संदीप काळे आदींसह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.